अहो ऐका ना, पप्पांचा फोन आलेला, आईला ॲडमिट केले.
काय काय झालं?
ब्लड प्रेशर आणि शुगर दोन्ही वाढले.
काय?
काही पैसे आहेत त्यांच्याकडे, पण ते म्हणाले 20-25 हजाराची आणखीन गरज लागेल.
ठीक आहे, केलं असतं, पण पैसे काय झाडा लागतात काय? आ, नाहीत माझ्याकडे पैसे.
नाहीतर काय, यांचा डोळा तर आपल्या पैशांवरच आहे. काय माहिती आई खरंच आजारी आहे का आजारी पडल्याचं नाटक करतायत.
अगं काय बोलतेस हे?
तुम्ही गप्प बसा हो.
तुझ्याशी बोलण्यात का अर्थ नाही.
जा चल, पैसे बिशे काय नाही भेटणार.
खरंच ना, thank you.
अगं वेडे, तुझी आई ती माझी आई. जा लवकर निघ आणि तुझी काळजी घे.
सुनबाई थांब, हे थोडे पैसे ठेव, तुझ्या आईच्या उपचारासाठी उपयोगी पडतील.
अहो बाबा राहू द्या तुम्ही, त्यांनी पैसे दिलेत मला.
माहिती आहे मला, हे माझ्याकडून ठेव.